श्रोते हो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया prasad कुळकर्णी यांचा ललितबंध बाजारहाट.
ही क्रिया मला फार आवडतेच आणि त्याहूनही ती एकट्याने करायला मनापासून आवडते. तर घरून निघताना हिने मला चार पाच वस्तू आणायला सांगितलेल्या असतात आणि त्यासोबतच सूचनासुद्धा अलवारपणे येत असतात. फ्लॉवर कोबी नीट बघून घे रे, कीड नाही ना आत. कोथिंबीर जुडी घे मोठीशी आणि मसाला घेतानाही थोडी कोथिंबीर टाकायला सांग तिला. कढीपत्ता माग भरपूर. ती सांगेल तो भाव ऐकून पैसे देऊ नकोस, कमी कर. ती तुला भाऊ भाऊ म्हणून गुंडाळते. मी पिशव्या फलकावत भाजी बाजारात येतो. हिरव्यागार भाज्या दृष्टीला पडल्या ना की माझ्या चित्तवृत्ती का काय म्हणतात ना, त्या अगदी फुलून येतात. मटारचा मोसम सुरू झाल्यावर तर तो घेतल्याविना मी घरी परततच नाही. आजकाल तो गोड गावठी मटार औषधालाही दिसत नाही. मधून मधून नाशिकचा मटार बाजारात येतो आणि मी एक दोन किलो तरी उचलतो. तो सोलताना बारीक गोड दाणे भांड्यात न पडता पोटात जात राहतात. लांब सडक कमनीय बांध्याची रसरशीत लालबुंद गाजरं पाहिली की माझ्या डोळ्यासमोर हलवा, ताजं लोणचं उभं राहतं. तसा किसण्याचा त्रास असतो, पण पुढे सगळं गोड होणार असतं. माझी भाजीवाली म्हणजे मी जिच्याकडून भाजी घेतो ती, मी एकटा आलो की ताई नाही आल्या असं कधीही विचारत नाही. पण कधी ही एकटीच गेली आणि भाव करायला लागली की लगेच विचारते, ताई भाऊ नाही आले? त्यावर ही लगेच उत्तरते, कशाला भाऊ, तू सांगशील त्या भावाने घेतात म्हणून वाटतं. तर सांगत काय होतो, तिच्याकडे एका टोपलीत लालसर चिकू असतात. चिकूंच्या रंगावरूनच कळतं की हा गोड असणार. भरताची गबदुल वांगी बघितली की मला ताटात वाढलेलं खमंग भरीत, भाकरी, दही आणि शेंगदाण्याची चटणी असा बेत डोळ्यासमोर उभा राहतो आणि घेऊन टाकतोच मी एक वांग. लांबडे दुधी आपली शेंडी दाखवत स्वतःकडे लक्ष वेधून घेत असतात. कोबी मी एकाच गोष्टीसाठी घेतो, पचडी. मस्त किसून त्यात दाण्याचं कूट, मिरची, साखर, मीठ आणि वरून तेल मोहरीची फोडणी दिल्यावर चविष्ट पचडी तयार होते. वाह, मस्तच. शेजारीच लालबुंद गोमटे टोमॅटो टक लावून पाहत असतात माझ्याकडे. घेतले की अगदी आनंदाने टणाटण उड्या मारत सगळ्यात वर उतरतात पिशवीत. कोथिंबीरीचं माझ्या बायकोला फार वेड आहे. ती बाजारात गेली की पुष्पगुच्छासारख्या भल्या मोठ्या दोन जुड्या घेऊन येते. भाज्यांच्या एका हाताला सापासारखी पसरलेली लांब सडक कोवळी पडवळ लक्ष वेधून घेतात आणि त्यांनाही सोबत घेतल्याशिवाय माझ्याकडे पर्याय उरत नाही. अशा तऱ्हेने एक एक वस्तू घेत पिशवी भरून जाते आणि मी भाजी खरेदी आवर्ती घेतो. तिने सांगितलेले पैसे देऊन समाधानाने तिथून निघतो. पुढे दहा पावलावर तरतरीत हिरव्यागार पालेभाज्या विसावलेल्या असतात. मेथी तू निवडून देणार असलास तरच आण असं हिने आधीच सांगितलेलं असतं. पण ती हिरवीगार टवटवीत पानांची जुडी पाहून पाय पुढे निघत नाहीत आणि अखेर तिला पिशवीत जागा मिळते. तिथून अगदी जरासच पुढे एक मराठी तरुण सुशिक्षित जोडप्याचा अल्पोपहार स्टॉल आहे. छान स्टीलचे डबे कॅसरॉल भरून पोहे, उपमा, गोडशिरा, साबुदाणा खिचडी, इडली, मेदूवडे सोबत भरपूर चटणी, सांबार. प्रत्येक पदार्थाला उत्तम चव आणि माफक दर.
भाजी घेऊन येत असताना तो हाक मारतो, काय काका कसे आहात, आज घेणार का काही? पावलं थबकतात आणि आधी हिला फोन करतो. काही बनवलं असेल तर फुकट जायचं. अगं काय बनवलंयस खायला? त्यावर अगं उत्तरते, नाही अजून, आता पोहे करायला घेतच होते. मी काहीतरी घेऊन येणार ही थोडी तिलाही कल्पना असतेच. अगं नको काही करूस, मी येतोय घेऊन. मग इडली, पोहे किंवा मस्त खिचडी अशा सागरसंगीत नाश्त्याचं पार्सल घेऊन मी पुढे होतो. तिथून थोड्या अंतरावरच माझा केळीवाला बसलेला असतो. आम्ही दोघंही मौनातून बोलतो. त्याला माझा कोटा माहीत असतो, तेवढी तो पिशवीत हळूवार टाकतो, मी पैसे देतो आणि वाटेला लागतो. एव्हाना पिशव्या आणि मन दोन्ही भरून आलेले असतात. पिशव्या वजनाच्या भाराने आणि मन मनसोक्त झालेल्या बाजारहाटाने.
बाजारहाट. प्रसाद कुळकर्णी यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.